हळदी कार्यक्रमात डीजे बंद केल्याच्या रागातून 3 ते 4 जणांच्या टोळीने डीजे ऑपरेटरवर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात घडली आहे. आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे. प्रेम राजबोईना असं गंभीर जखमी झालेल्या डीजे ऑपरेटरचं नाव आहे. कॅम्प नंबर 5च्या कुर्ला कॅम्प परिसरात 18 एप्रिल रोजी हळदी कार्यक्रम होता. त्या ठिकाणी डीजे ऑपरेटर म्हणून प्रेम हा डीजे म्युझिक वाजवीत होता. त्याच हळदीत साहिल मस्के, प्रतीक क्षेत्रे आणि चेतन घाटविसावे हे तरुण नाचत होते. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास डीजे ऑपरेटर प्रेम याने गाणं बंद केलं. पुन्हा गाणं सुरू करण्यासाठी साहिल याने हुज्जत घातली. यावेळी त्याला नकार देण्यात आला. याचा राग साहिलला आल्याने त्याने त्याचे साथीदार प्रतीक आणि चेतनच्या मदतीने डीजे ऑपरेटर प्रेम राजबोईना याला बेदम मारहाण करत डोक्यात दगडाने प्राणघातक हल्ला केला. यात प्रेमच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने 15 टाके पडले असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहे.
माझा डीजेचा व्यवसाय आहे. काल माझी ऑर्डर गुरुनानक शाळाच्या पाठीमागे होती. बाबासाहेब शिंगारे याच्या घरी कार्यक्रम होता. नियमाप्रमाणे मी 10 वाजतापर्यंत डीजे चालवला आणि मी डीजे बंद करून 10 वाजता मी तिकडनं निघालो. मी तिकडनं निघालो तर मला साहिल, प्रतीक, चेतन यांनी मला अडवलं आणि मला विचारलं, डीजे का बंद केला? मी त्यांना सांगितलं, नियमाप्रमाणे 10 वाजता डीजे बंद करतो आम्ही. मग त्यांनी मला शिवीगाळ द्यायला सुरुवात केली आणि मला लाथाबुक्क्याने जोरात जोरात मारलं आणि मला दगड ठेचून जीव ठार मारण्याचा प्रयत्न केला. डोक्यावर इथं इथं सगळं पाठी सगळ्या ठिकाणी.
Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.